चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार आणि एक बालक यांना वॉलनेसवाडी येथून अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 4 मशीन आणि 2 मोटरसायकल असा 55,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुमित विनोद शिंदे वय 19, राहणार विद्याविहार कॉलनी, वारणाली रोड, सांगली. वृषभ सतीश हराळे वय 22, राहणार स्फूर्ती चौक, हनुमान मंदिराजवळ, सांगली, मूळ राहणार बिरोबा मंदिरजवळ, वेळावी, तालुका तासगाव आणि बालक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. विश्रामबाग पोलीस 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना वॉलनेसवाडी परिसरात एक लाल रंगाची बिना नंबरची पॅशन मोटारसायकलवर 3 इसम हे संशयास्पदरित्या फिरताना दिसून आले. त्यांना तात्काळ थांबवून त्यांच्याकडील गाडीबाबत आणि त्यांच्या कागदपत्राबाबत विचारणा केली असता ते तिघेही उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागली. त्यांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरची मोटारसायकल थोड्या दिवसापूर्वी विजयनगर वकील कॉलनी येथील एका अपार्टमेंटच्या पार्किंगमधून चोरली असल्याचे सांगितले. तेव्हा तिघांना रात्री 10:45 वाजता अटक केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी विजयनगर अहिल्यादेवी होळकर स्मारक येथील अपार्टमेंटच्या पार्किंगमधून आणखीन एक पेन्शन मोटारसायकल तसेच आपटा पोलीस चौकीजवळ एक बांधकामावरून सळी कटिंग करणारे मशीन तसेच स्फूर्ती चौक श्री स्वामी मंदिराजवळून बांधकामावरून एक सळी कटिंग मशीन, एक हँड ग्राइंडर मशीन आणि एक ड्रिल मशीन चोरली असल्याचे सांगून सदरचा माल हा पिंक स्टार हॉटेलच्या बाजूस असलेल्या एका शेडमध्ये ठेवले असल्याचे सांगून सदरचा चोरलेले साहित्य काढून दिले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला police head constable Rekha Deshmukh ह्या करीत आहेत, अशी माहिती विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली.